नमस्कार, माझं नाव Deepchand Yambal, Nexus Revolution, founder of Nexus Revolution Hingoli.
नमस्कार.
आमचे फाउंडर आहेत सोपान काका भालेराव, हे वसमत तालुक्यातले आहेत आणि आमचे व्हिडिओ शूट करतायत प्रवीणजी अग्रवाल, हे
नमस्कार.
नमस्कार.
नेक्ससचे फाउंडर आहेत.
नमस्कार.
आणि आपल्यासोबत बसलेले आहेत तर चंद्रशे चंद्रकांत खवले, चंद्रकांत खवले सर आणि त्यांचे वडील आहेत आपले वसंत काका.
चंद्रकांत खवले.
वसंत काका, काका तुमचं नाव?
वसंत खवले,
वसंतरावजी खवले, गाव बोरवण बुद्रुक, तालुका परभणी, जिल्हा परभणी.
बोरवण बुद्रुक, जिल्हा परभणी.
बोरवण बुद्रुक या गावातील वसंत काका यांना आपण एक नेक्सस रिव्हॉल्युशनचे अमेझिंग असलेले रिझल्ट आपण त्यांना दिले होते. असे अमेझिंग रिझल्ट असलेले आपण नेक्सस काकांना आपण चार बॉटलचे असे दोन डोस कंप्लीट त्यांना दिलेले होते.
दोन दोन जण.
काका, हे बॉटल घेण्याच्या आधी तुम्हाला काय काय प्रॉब्लेम होते?
हात वर होत नव्हता, पाय पाय फरकत होता,
हात वर होत नव्हता, पायाला चलता येत नव्हतं, फरकत फरकत पाय चलवत होते, जेवायला बसता येत नव्हतं, पायाला मुंग्या येत होत्या, जेवण करताना हात जो आहे आपला इथेपर्यंत पण जात नव्हता, बरोबर, मांडी घालून बसता येत नव्हतं.
पायात मुंग्या येत होत्या, मा मांडी घालून बसत मा मांडी घालून बसता येत नव्हतं.
असे अनेक प्रकारचे प्रॉब्लेम होते, त्यांना पॅरालाइस अटॅक आलेला होता. आणि आज आजची तारीख आहे आपल्याला दोन एक दोन हजार पंचवीस या दिवशी आपण काकांना भेटत आहे. काकांना आज हा तिसरा डोस आपण त्यांना देत आहे. हे दोन डोस झाल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट आला काका?
आणि बकळ कमी झालं ना.
खूप काही कमी झालं, बकळ कमी झालं, बरोबर आहे.
हां, हो हो.
काय म्हणजे हात वरी होतोय, हात पूर्णपणे वरी होत आहे, बरोबर आहे.
हात हात वर आला आता.
मांडी घालून जेवायला बसता येते, पायानं बी चालता येते, पाय फरकत चालवायचं काम पडत नाहीये, पायाने तुम्हाला आज चालता पण येते, मांडी घालून जेवता येते, जेवता पण येते, हाताला मुंग्या येतात, हात तुमचे असे सळसळ कापत होते तर आता कापताय, आधी सळसळ कापत होते काकांच्या हातात, ते पण आता आज बंद झालेलं आहे.
हो, पाय चालायला फरकत नव्हता. हां, चालेल. हो, जेवता येतं. आता येईना.
दोन महिन्याखाली आपण सरांना cell renew Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचा आपण त्यांना रिझल्ट आपण दिला होता आणि आज दोन महिन्यानंतर पुन्हा काकांनी आज तिसरा डोस कंप्लीट घेण्यासाठी घेतलेला आहे. आज परभणीमध्ये त्यांची आणि आमची योगायोगानं भेट झाली आणि भेट झाल्यानंतर असं आमची चर्चामध्ये आपण असं बोललो आणि चर्चामध्ये आम्ही आमचा एक व्हिडिओ शूट करून आपल्या लोकांना जागृत करण्याचे काम आम्ही इथं करत आहे. आणि लोकांना पण गोळ्यापेक्षा आयुर्वेदाकडे वळा असा माझा संदेश पर्सनली आहे. तुमचं काय म्हणणं आहे काका?
हो, मी माझं म्हणणं तेच आहे.
तुमचं म्हणणं तेच आहे, म्हणजे आयुर्वेदिक घ्या, म्हणजे मुळासकट कंप्लीट करण्याचं काम आपले प्रोडक्ट करत आहेत आणि खूप चांगला रिझल्ट या नेक्सस रिव्होल्युशन या कंपनीकडून आपण काकांना देत आहे.
हो हो
आणि असेच आशीर्वाद आमच्या कंपनीला आणि आमच्या सर्व फाउंडर्सना असे प्रत्येकांचे आशीर्वाद मिळो आणि प्रत्येकांना चांगला आरोग्य लाभो.
हो
आरोग्यावर काम करण्यासाठी सध्याची वेळ आलेली आहे आणि सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक आरोग्याशी झुंजत आहेत, त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. त्यासाठी एक पर्याय म्हणून नेक्सस रिव्होल्युशन या कंपनीचे आपला सेल रेन्यू जो पेशंटवर काम करणारा प्रोडक्ट आहे, हा प्रोडक्ट आपण त्यांना दिला आणि प्रत्येकाला देण्यासाठी आम्ही इथं तत्पर आहोत. ओके काका, तुमचं काय म्हणणं आहे?
हो, ओके.
काकांचा काय प्रॉब्लेम होता, कसा रिझल्ट आला काकांना सांगा.
जेवता येत नव्हतं, बसायला त्रास होता, मांडी घालता येत नव्हती. आता सर्व प्रॉब्लेम सॉल्व झाले औषधानुसार.
सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले.
हां, सॉल्व झाले.
यांचं मुलांचं पण म्हणणे आहे, चलता चलण्यासाठी पण आहे. चलून दाखवा काका जरा असं त्यांना पाहिजे, म्हणजे कसा प्रॉब्लेम येतो चालण्यासाठी बघा तुम्ही.
हां.
चलता येत नव्हतं काकांना आधी, आता फास्ट चलतायत काका. वा वा वा, खूपच खूपच अप्रतिम असा रिझल्ट असा रिझल्ट भेटलेला आहे. वा वा वा, चलता येतच नव्हतं कसंच.
हे पाय नाही, हे पाय जे आहे का, हे पाय असं उचलतच नव्हतं असं.
हा हा, पाय उचलतच नव्हता,
करतेच नाही.
असं फरक पडला होता.
आता पाय उचलत आहे.
आणि पुन्हा कसं पीठ वाढल्याचं एकदम असं असं अंगावर पूर्ण.
तोल जात होता, तोल
हा
हो,
बरोबर ना,
हा
पडल्यावानी
तोल जात होता पडल्यावर,
ते कमी झालं.
वाटत पडत आहे
ते पण कमी झालं.
ते मोठा होता.
काय की वाटत होतं.
क्या बात आहे, क्या बात आहे.
असे हात पण थरथर कापायचे बंद झाले.
काहीच नाही आता, आता काहीच नाही.
पाय उगा असा नॉर्मल,
हो, Okay okay.
काहीच नाही, काहीच नाही. वा वा वा,
पाय उगा असा नॉर्मल घासत होता उचलत नाही, आता एवढा
नॉर्मल घासत
शनिवारी म्हणायचं ते.
उचलत नव्हता, इतका उचलत नव्हता,
होता, आता
आता उचलायला.
आता सर्व उचलायला.
प्रत्येक. वा वा, धन्यवाद. दोन महिन्यामध्ये असा रिझल्ट आम्हाला लागलाय.
आता मी शेतात जाऊ शकतो.
बरोबर.
आता शेताला येतात शर्ट
एवढा डोस घेतला.
शेताला पण जातात.
नाही नाही, आता नाही आलं ते एक डोस गेला.
हो,
हा, एक डोस घेतला.
आता ताकद आली जशी का.
ताकद आली ना आता.
हम्म.
वा,
शर्ट आता मनात घालता यायला समजा काय.
क्या बात.
बरोबर.
म्हणजे शर्ट पण आधी घालता येत नव्हता, आता मनाने
नाही नाही नाही,
नाही, बनेल घालता येत नव्हत्या अगोदर.
घालतायत.
बनेल ही बनेल अशी काढ,
बनेन पण घालता येत नव्हती, म्हणजे इतक्या प्रमाणात त्यांचा आजार होता.
आता आता बनेली घालतात.
ही बनेल आहे ना, अशी काढता येत नाही.
हा,
हा,
हां.
बनेन काढता येत नव्हती, ती पण
हो,
आपण काढायचं
काढता आली आता.
हे फक्त नाही का तुम्हाला?
नाही नाही, हे बघ फरक पडला जे सांगायला काय.
सर्व सर्व.
हा, खूप मोठ्या प्रमाणामध्ये फरक पडलेला आहे.
हो.
सेल रेणू नावाचं औषध त्यांनी घेतलेलं आहे आणि आता तिसरा डोस आज त्यांनी घेतलेला आहे.
आहे.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.